महायुतीच्या लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये प्राथमिक चर्चा पूर्ण झाल्याची माहिती मिळतेय. दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये लवकरच जागा वाटपाचं गणित ठरणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये यावर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. कोणाला कोणता मतदारसंघ द्यायचा यावर शिक्कामोर्तब होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर घेतलेल्या बारामतीतल्या पहिल्याच सभेत लोकसभेच्या प्रचाराचं रणशिंग फुंकलं. लोकसभेत आम्हाला आणि विधानसभेत त्यांना मत द्या असं आवाहन बारामतीकरांना केलं जाणार आहे. मात्र मी राष्ट्रीय अध्यक्ष असल्यामुळे दोन्ही निवडणुका या माझ्यासाठी प्रतिष्ठेच्या आहेत असं अजितदादांनी स्पष्ट केलं. पक्ष चोरला काय म्हणता, मी जर वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर राष्ट्रवादीचा अध्यक्ष झालोच असतो अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधला. तसंच माझा परिवार सोडला तर संपूर्ण पवार कुटुंबीय
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
माझ्या विरोधात असल्याचा गौप्यस्फोटही त्यांनी यावेळी केला. मात्र आपण संपूर्ण ताकदीनं लढणार असा निर्धारही त्यांनी बारामतीच्या मेळाव्यात व्यक्त केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलाय. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली यशवंतराव चव्हाणांची इच्छा नसताना शरद पवारांनी पुलोदाचा प्रयोग केला असा आरोप अजितदादांनी केला आणि हे बोलत असताना त्यांनी आपण मात्र मुख्यमंत्री पदासाठी हपापलेलो नाही असा टोला पवारांना लगावला. तुम्ही रीतसर निवडणूक लढवून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष का झाला नाहीत असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी केलाय. हिंदी इंग्रजीमध्ये भाषण करण्याची वेळ आली की अजित पवार बाथरूममध्ये लपून बसायचे असं आव्हाडांनी म्हटलंय. तर तुम्ही सख्या भावाचा मुलगा होतात आणि म्हणूनच तुम्हाला उपमुख्यमंत्री केलं असंही आव्हाडांनी म्हटलंय. बारामतीमधून सुनेत्रा पवार लोकसभा निवडणूक लढणार हे आता जवळपास नक्की झालेलं आहे. सुनेत्रा पवार संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सक्रिय झालेल्या दिसतात आणि शिरूरमधल्या एका कार्यक्रमात त्या सहभागी झाल्या होत्या.
पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अजितरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
बारामतीची जागा अजित पवारांना मिळावी यासाठी सर्वांचं एकमत झाल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे. अजित पवार ज्यांना घड्याळ देतील त्याला पूर्ण ताकदीनं जिंकून आणू अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर साठ टक्के मत घेऊन आमचा उमेदवार जिंकून येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
अजितदादांनी दिलेला उमेदवार.
भाजप नेते माधव भांडारींना योग्य संधी दिली जाईल असं भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी म्हटलंय. भाजपचे वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते माधव भांडारींच्या मुलानं एक्स या सोशल मीडियावर ट्विट करून आपल्या मनातली खदखद व्यक्त केली होती आणि त्यावर बावनकुळेंनी हे उत्तर दिलंय. गुहागरमध्ये झालेल्या राड्यावर योग्य ती कारवाई करणार असा इशारा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलाय. तसंच भ्याड हल्ले करून कोणी कोणाला थांबवू शकत नसल्याचं फडणवीस म्हणाले.